कुठून?
इथं जुन्नरवरून, पुणे जिल्हा, जुन्नर तालुका.
हां हां.
मी पण इकडे टायगर ग्रुपचंच काम करतो.
बर.
आपण कसं असं गरिबांना नाही का अन्न वगैरे, राशन वगैरे,
हां हां हां.
हा ते लोकलला काम करतो. तर ॲक्च्युली विषय काय झाला आहे,
हां.
ते आपला चुलत भाऊचे माळ्यातला बारका.
आता आवाज क्लिअर येत नाही, गाडीवरती आहेत का?
नाही नाही खालीचे अरे येतोय का?
हां हां, बरं बोला.
हॅलो.
हां.
अहो चुलत भाऊ आहे आपला, बारीक आहे, एक सतरा वर्षाचा आहे, सोळा सतरा वर्षाचा, आत्ता दहावी झाली.
हां. कोण?
तर त्याच्याबद्दल आहे, माझा चुलत भाऊ आहे.
हां हां हां.
त्याच्याबद्दल काय झालं, मागे एक आठ दहा दिवस झाले असतील, त्याला काय झालं, अननोन नंबरवरून मेसेज आले.
बरं.
तर तिकडून नाही का ते आपण गुगलला वगैरे आता सर्च करतो बघा ना,
काय?
काय अहो तो आता काय करेल असं मला नक्की माहीत नाही, पण तिकडून मेसेज आली का तू खूप हॉट दिसतो, हे होतो ते होतो, नाही का असं ते रॅकेट असतं बघा त्यांचं मुलांना फसवायला.
हां हां, अच्छा अच्छा अच्छा, ते शे सेक्स रॅकेट का?
आलं का हा आलं का लक्षात?
हं, हं.
तसं त्याच्याहून मेसेज आला. तर आता हा बारीक, याला काही आयडियाच नाही त्याच्याबद्दल.
बरं.
यांनी पण रिप्लाय वगैरे दिले तिकडून, मग त्यांनी डायरेक्ट न्यूड फोटो त्यांचे अख्खे पाठवले नाही का.
हं.
तर हा फसला त्याच्यात. आणि यांनी काय केलं, मग याचे पण फोटो पाठवले. त्यांनी सांगितलं ना तुझे फोटो पाठव हे कर,
हं.
तर यांनी फोटो पाठवले त्यांना.
बरं.
तर त्याच्यानंतर त्याच्यानंतर दोन दिवसांनी काय झालं, तिथून एकाचा फोन आला त्याला, म्हणले मी कोल्हापूरवरून एस पी बोलतोय, हे झाले ते झाले, प्रॉब्लेम तुमचा असा असा, तुम्ही फोटो पाठवले तर आता दीड हजार रुपये पाठवा, नाही तर मॅटर सॉल्व्ह नाही करणार.
बरं.
त्याच्यानंतर मला सहा तुमच्या तुझ्या मित्रांचे सहा जणांचे नंबर पाठवून सहा जणांचे मला फोटो पाठवू असं. त्यानंतर तो मग घाबरला, दीड हजार रुपये पाठव पाठव म्हणल्यानंतर त्यांनी मला फोन केला.
बरं.
मला फोन केला, तो त्यावेळेस मुंबईला होता. त्याला म्हणलं गावाला येत बघू. तो गावाला आला, त्यांनी मला ते दाखवलं, रेकॉर्ड दाखवलं, त्याचे फो त्यांनी फोटो वगैरे पाठवलेले दाखवलं त्यांनी मला. मग मी काय केलं, माझ्या मोबाईलवरून त्यांना फोन लावला.
बरं.
त्यांना म्हणलं मी इथून इथून बोलतोय, जुन्नर तालुक्यातून साहिल लावडे बोलतोय, असं तसं त्यांना सांगितलं आपलं नाही का ग्रुपच्या सगळी माहिती.
बरं.
तुमचं हे रॅकेट आहे म्हणलं, आमचं बिलकुल मान्य करणार नाही, तुम्हाला उद्ध्वस्तच करून सोडणार नाही म्हणलं. आता माझा भाऊ फसला म्हणून नाही, कोणत्याही मुलाला तुम्ही या पद्धतीने फसवते योग्य आहे का म्हणलं. तर तो मला काय म्हणला, मी कोल्हापूरवरून एस पी बोलतोय, पुण्यातले पोलीस तिथं पाठवतो, हे करतो ते करतो. म्हणलं तुम्हाला काय करता येईल ते करा म्हणलं.
मग मी त्यांना बोललो, त्यांना तुमचं नाव सांगितलं, म्हणलं विशाल भाऊ गुजर आहेत, सचिन भैया पवार आहेत, बरेच आमचे सगळे ऑल महाराष्ट्र काम करतात म्हणले.
बरं.
आम्ही काय असं नाही बारीक ग्रुप नाही म्हणलं आमचा, आणि अशा बारीक पोरांना फसवणे हे कितपत योग्य आहे म्हणलं, तुम्हाला कसं वाटतं म्हणलं. तुम्ही जर खरंच एस पी म्हणलं, आता विषय असा आहे का जर मोठाला माणूस असता तो फसलाच नसता, पण तो बारीक पोरगा म्हणलं तो त्याला पण फसून गेला तो म्हणलं.
हं, हं.
तुम्ही दीड हजार रुपये मागता, सहा मुलांचे नंबर मागता, हे कशासाठी म्हणलं, तुम्ही एस पी मग हे धंदे करता का तुम्ही म्हणलं.
हं.
तर तो मला तिकडून शिव्या द्यायला लागला. तर मग मी एकूण चांगल्यापैकी त्याला झापलं.
बरं.
तर त्यांनी काय केलं, त्यानंतर फोन माझा ब्लॅकलिस्टला टाकला.
हां.
आणि आता एक त्याला चार दिवस झाले, त्यांनी काल काय केलं, मी दुसऱ्या नंबरवरून एक फोन लावलेला ना त्याला,
हां, हां.
त्या नंबरवरती म्हणजे माझ्या भावाचे ते फोटो पाठवले, माझ्या भावाने त्याला पाठवले.
हं.
आणि मला काय म्हणला का तू हे फोटो बिटो पाठवले तुझ्या भावाला पटलं का, म्हणलं तो अल्पवयीन म्हणलं, त्याला पुढे गेले तरी बारीक पोरांना आपण काहीच करू शकत नाही म्हणलं, तुम्हाला अक्कल नाही का, तुम्ही काय करताय कसे काय, या पैसे कमवायचे हेच मार्ग आहेत का म्हणलं, दुसरे मार्ग नाहीत का. तर त्यांनी काय केलं, मला आर्यन सांगत होता, मला म्हणलं आज त्यांचा फोन आला होता, मला म्हणलं उद्या तुझ्या घरी येणार आहे, हे घालणार आहे, ते घालणार आहे, पैसे नाही दिले तर हे करीन, फोटो व्हायरल करीन, हे करीन.
बरं.
असं झाले. तर म्हणलं तुमच्या कानावरती घालून ठेवावं, कारण मी त्यांना बोललोय पण माझा फोन ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे त्यांनी.
बरं. तो मराठी बोलत होता का?
आणि हा मराठीच बोलत होता, प्रॉपर मराठी.
बरं ठीक आहे. ते ऐकून घ्या. मी काय बोलतोय आता तुम्ही ग्रुपचे काम करताय त्यामुळे तुम्हाला माहिती पाहिजे.
हां हां हां
हे आपल्याकडचे नसतात आई झवाडीचे. त्यांना बोलायचं तुमच्या गांडीत दम असेल ना तर असतात.
हां हां
त्यांना अशा शिव्या घालाल ना काही कधी मराठी माणसांना नाद नाही केला पाहिजे.
हां हां हां
मित्रा, यामध्ये भरपूर लोक फसतात.
हां हां
तुझा भाऊच नाही, भरपूर लोक. पण त्यांना आई झवाड्यांना एक रुपया त्यांना अशा शिव्या घाल
हां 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 नाही नाही पै हां हां बोला बोला.
त्यांना
पैशाचं मी पैशाचा विषयच नव्हता ॲक्च्युली, पण ना काय होते आता माझा भाऊ फसला, त्यांनी मला सांगितलं, जर मला सांगितलं नसतं तर त्यांनी पैसे पाठवून बसला असता, किंवा मी म्हणतो सुसाईड वगैरेच्या.
नाही, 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 नाही. तुमच्या म्हणण्यामध्ये असं आहे, तुमच्या भावाने फोटो पाठवले, ते असं करते तसं करतात ना, ते काही करत नाही. त्यांना बोलायचं जे करायचं ते करायचं.
हां हां
हं?
हां हां हां
काही सुद्धा करत नाही ते.
हां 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 त्यांनाही बरं भावाला माझ्या काय म्हटले माहिती का, सहा मित्रांचे फोटो पाठवून ते मित्र असे पाहिजे त्यांना दाढी मिशी नाही पाहिजे, बारीक मित्र पाहिजे, मोठाले नाही पाहिजे.
हा, मग त्यांना पण ते ब्लॅकमेल करतील धमकावून, हे एस पी बोलतो, हे बोलतो, ते त्यांची लायकी नसते.
हां हां हां.
भावालाच आपलं मी याच्याबद्दल, पण आता तो फसून गेला तर आपण काय करणार आहे, तुला कळत नाही गोष्टी काही.
नाही नाही, त्यांना समजवायचं, टेन्शन वगैरे काय घेऊ नका. आपण त्याच्या त्याला पाठिंबा देऊ. हं? ते- त्याला बोलायचं घाबरू वगैरे काय नको.
हां हां हां.
आणि अशा ऑनलाईनच्या बाबतीत बघतोय की नाही तो व्हिडिओ आपल्या किती रेकॉर्डिंग पडलेल्या आहेत युट्यूबवरती.
हा हो, रेकॉर्डिंग त्याला बोललो मी, म्हणलं आता एवढे तू माझ्यासोबत असतो, सगळं बघतोय कसं राहतं काय, किती फ्रॉड होतो ऑनलाईनचे, किती फ्रॉड. आता मागं ते दीड लाख रुपयाचा का काय फ्रॉड झाला होता, तुमचं रेकॉर्डिंग ऐकलं ना मी आता फोन पे वरती.
भरपूर भरपूर दादा, भरपूर स्कॅम चालू आहेत. व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून सेक्स रॅकेटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात होतात.
हां
त्यांना बोलावं, काही टेन्शन घेऊ नको. तुझ्या करिअरकडे लक्ष दे, पुढील आयुष्याकडे.
हां हां हां.
असल्या गोष्टी काय पुढे भेटणारच आहे.
बरं बरं ठीक आहे. तेच म्हणलं यांच्या एकदा कानावर ते घालून ठेवावं नाही का, म्हणजे माहिती राहून द्यावं, कारण विषय असा झाला त्याचं मला मगाशी आर्यन म्हणला, मला त्यांचा फोन आला, म्हणलं घरी येऊ दे नाही ते काही बोलते.
हम्म.
उलट मी ना वाट बघतो घरी यायची, यांच्या ना पूर्ण रॅकेटच उद्ध्वस्त करून टाकायची, कारण आता आपला भाऊ नाही काही लोकांची मुलं काही सगळ्यांना फसवण्याचे धंदे चालू केलेले आहे यांनी. बरं मुलं याच्याने डिप्रेशन वगैरे,
त्यांना यांना सोडाय असं तसं सोडायचं नाही मादरचोदांना.
हा डिप्रेशन वगैरे मध्ये जाऊन मुलं सुसाईडच्या बिसाईडच्या पण याच्यात जातात घरच्यांच्या भीतीने.
हा हा हा, ते ते त्याच मुले मी बोललो भावाला समजव का ते मनावर घेऊ नका.
हा हा त्याला बोललो मी ते, त्याला समजवले.
हम्म. फोटो पाठवले, हे पाठवले, ते पाठवले, ते विषय मी मिट मिटला असं बोल त्याला. काय झालं नाही हे समज.
हां हां
हं? आणि ते नंबर ब्लॉक लिस्टला टाकून डिलीट वगैरे मारून टाका.
हां हां
असल्या ऑनलाईनच्या बाबतीत काही फसू नको बरं कुठल्याही प्रकारे. हं?
हां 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 ठीक.
चालेल, तसं काय असलं ना तर कदाचित कॉल रिसीव्ह केला नाही तर व्हॉट्सअपला मेसेज करा.
हां हां
हं?
हा ठीक आहे. तुम्हाला मी मेसेज केला होता परवा, तुम्ही रिप्लाय नाही केला नंतर.
नाही, ते विशाल भाऊ म्हणून असं नाव तुम्ही टाकलेलं ना, तेव्हा तेव्हा ॲक्च्युली मी पण बाहेरच आहे आता पण, म्हणून कॉल रिसीव्ह केला.
हा हा तोच मेसेज केला होता म्हणून नंबरचं कन्फर्मेशन झालं.
आणि आता तीन कॉल आले बरं, काहीतरी इमर्जन्सी असेल म्हणून रिसीव्ह केला.
हां हां अच्छा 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 ठीक आहे.
हं. चालेल चालेल, भावाला समजावा हां.
म्हटलं हे रेकॉ हा हे रेकॉर्डिंग नका टाकू यूट्यूबला, काय नाव घेतले त्याचं. आणि आमचे काय झाले, आमच्या इथे तुमचे ना रेकॉर्डिंग कंटिन्यू बघत असतात लोक, आमची लोक आहे ना खूप मोठे फॅन आहेत टायगर ग्रुपचे.
नाही नाही, आपल्या आप
तुमचे झाले, सचिन भाई यांचे झाले, उमेश भाऊ पोखरकर आहेत आपले, यांचे रेकॉर्ड बघतात. मग ते रेकॉर्ड मग त्याला नको प्रॉब्लेम पुन्हा.
नाही नाही, कसं असतं आता तुम्हाला पण सांगतोय, जरी कुणाची रेकॉर्डिंग टाकत असाल ना
हां हां
तर रेकॉर्डिंगमध्ये कसं नाव जे असतं ना ते सायलेंट करायचं. मध्ये त्याचं गाव कुठलं आणि त्याचं नाव कुठलं हे नसलं तर त्यांना काही समजत नाही.
हां हां हां
हं, असं करा, तुम्हाला पण सांगून ठेवतोय म्हणजे कसे ऐकणार.
हां ठीक आहे चालेल. आणि आणि हे करा भाऊ बरं का, नंबर सेव्ह करून ठेवा, काय अडचण आली तर करीन तुम्हाला फोन.
हं, हं, चालेल चालेल. हं, नाव काय तुमचं?
आम्ही पण खाऊ म्हणतो, पण आम्ही अशा शाळेमध्ये खा खाऊ वाटत वगैरे या हिशोबाने आम्ही असे फोन बिन कॉल नाही केले.
बिंदास बिंदास करा, बिंदास. हं, बिंदास करा, बिंदास.
ठीक आहे ठीक
काय अडचण आली फोन करा. हां.
ठीक आहे ठीक आहे.
हो.
जय टायगर.
जय टायगर.